घेऊ नका. साहित्य संमेलन भरवणं, साहित्यिक येणं, खरं मला आता असं वाटायला लागलं की काही दिवसानंतर या साहित्यिकांची संख्या कमी होत चालली की का, असं एक शंका यायला लागली. ती यासाठी यायला लागलेली की दरवेळेला काहीतरी कुठेही कोणतंही साहित्य संमेलन असलं आणि त्या ठिकाणी वाद झाला नाही असं मी आतापर्यंत साहित्य संमेलन मी काय ऐकलेलं नाही. म्हणून वादातून साहित्य संमेलनाची निर्मिती हा आता नवीन प्रघात पडायला लागलेला आहे. एक वेगळं विश्व आहे. या विश्वाला कधी कोण समजून घेताय की नाही मला माहित नाही. आमच्यासारखे जे काही असतात आम्ही त्याला इव्हेंट म्हणून पाहत असेल कदाचित. आम्ही कोणीतरी मराठी भाषा वाचवण्यासाठी प्रयत्नशील असलेले काही ठराविक मुठभर लोक ज्याला म्हणता येईल असं जरी म्हणलं तरी हरकत नाही, परंतु ते प्रयत्न करतायत म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी काही लोकांची भावना असते आणि घडत तसंच आलेलं आहे. मुळामध्ये एक वेगळा समाज निर्माण करण्याचं काम करतोय साहित्यिक, हे समजायला कोणीही तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. एखाद्याने एखादं साहित्य निर्माण करावं, समीक्षाने समीक्षक जे असतात त्यांनी जर त्याचा मनाचा मोठेपणा दाखवला तर ते साहित्य चांगलं आहे असं म्हणायचं, जर मोठेपणा दाखवला तर त्याला काहीतरी व्हॅल्यू आहे. हे एक वेगळं विश्वच वेगळं आहे, परंतु हे समजायला आमच्या सारख्या जवळ तेवढा वेळ पण नाही आणि आम्ही ते समजून घेत नाही. हे खऱ्या अर्थानं कौतिकराव साहेबांनी जे सांगितलं ते सत्य आहे. राजकारणातला माणूस हे याच्या पलीकडे जायचा प्रयत्न करतो. राजकारणाचा माणूस ह्या माणसांना एक आपल्यातला जे काही अनेक ज्याला ब्रांचेस मानल्या जातात त्यातली एक ब्रांच म्हणजे साहित्यिकाची ब्रांच आहे असं समजून चालतो. आपला ठसा त्या अर्थानं कधीही उमटत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. ठाले पाटलांचं भाषण मी जा आवर्जून ऐकत होतो, कारण की मला माहिती की येताना त्यांनी आपली तुतारी बंद केली याचा अर्थ हे आपली तुतारी वाजवणार आहेत आणि तो त्यांचा स्वभाव आहे. तो स्वभाव जर गेला तर मग कौतिकराव कसले कौतिकराव. महाराष्ट्राला ओळख आज जी आहे ती बंडखोरीची आहे आणि कौतिकराव आम्हाला तुमचा अभिमान आहे, अशाच बंडखोराच्या तालमीत आम्ही बंडखोर झालेलो आहोत.
मला हे जे काही निमंत्रण दिलं ना, हे मला कधीही विजयरावांनी येऊन घरी दिलेलं नाहीये. एक आवर्जून सांगतो, फोनो फ्रेंड ज्याला म्हणतात त्या फोनवर मला निमंत्रण देतात आणि मी आवर्जून त्यांच्या कार्यक्रमाला येतो. म्हणून त्या राजकारणामध्ये मला काउंट करू नका अशी तुम्हाला विनंती. मी आजही सकाळी त्यांना सांगितलं, कालही सांगितलं की मला यायला उशीर होईल, मला एक मोठा कार्यक्रम आहे, आमच्या संग्राम शिवाजीनगरच्या त्या उड्डाणपुलाचं उद्घाटन आहे आणि अनेक लोक त्रस्त आहेत, मी उशिरा येईल. ते म्हणजे उशिरा आलं तरी चालेल, म्हणून मी उशिरा आलो, म्हणून माझा मतदार माझ्यावर नाराज होणार नाही याची काळजी मी घेतलेली आहे. मराठी भाषेबद्दल आपण बोलतो अनेक वेळाला, अनेक वेळाला मी पाहतो फार तडफडीने आपण बोलतो, तळमळीने बोलतो, राजकारणी माणूस तर त्याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलतो आणि मुळामध्ये जेव्हा वेळ येते तोच इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात करतो आणि हे दाखवायचा प्रयत्न करत असतो की इतरांपेक्षा मी श्रेष्ठ आहे. मी गेल्या तीन चार महिने सिडकोचा चेअरमन होतो. सिडकोचा चेअरमन असणं म्हणजे एक एक वेगळ्या विश्वात जाणं आहे. तिथं आठ दहा जण असतात, सगळेजण कोट पॅन्टमध्ये असतात आणि मुळामध्ये सर्व मराठी असतात, एखादा हिंदी भाषिक असतो. बोर्डाची मिटिंग होती पहिल्या दिवशी. सिडको नवनिर्माण करणारं शहर, शहराचे शिल्पकार ज्यांना असं म्हणतात, त्यांचं स्लोगन आहे शहराचे शिल्पकार. त्या बोर्ड मिटिंगला मी गेलो, विषय पत्रिका आली, अशी जाडजूड विषय पत्रिका आली, एकही अक्षर त्यातलं मराठीत नव्हतं, एकही अक्षर मराठीत नाही. विषय पत्रिका. बोर्ड मिटिंग सुरू झाली, मग मी ती विषय पत्रिका पाहिली, मलाच कळालं नाही ह्याच्यात लिहिलेलं काय, कारण की माझं इंग्लिश थोडं पक्क असल्यामुळं. बरं, ती लँग्वेज अशी असते, ठरावाची लँग्वेज अशी असते असते ना, ती सरळ नसते, त्याला ती आकडेमोड करून केलेला तो ठराव असतो, तो वाचायलाच आपल्याला तो प्यारा प्यारा सगळं करत बसलं तर आपल्याला ते जमत नाही. मी सहज त्या बोर्ड मीटिंग मधल्या त्या सर्वांना विचारलं, अरे मरा महाराष्ट्रात राहतो, सिडको हे नाव आहे, आपण शहराचे शिल्पकार आहोत, सर्वसामान्याशी आपली नाळ जर जोडायची असेल, तुम्ही ही विषय पत्रिका इंग्लिशमध्ये का काढली? नाही, हमारे पास ऐसा ही चलता है. उत्तर मला त्या ठिकाणी मिळालं की आमच्याकडे असंच चालतं आणि प्रत्येक विषयाला ते इंग्लिशमध्येच बोलत होतं. मी म्हणलं हे मला कळत नाही, जे मला कळत नाही त्याच्यावर मी काय भाष्य करणार, हे जर मला तुम्ही सांगितलं तर मी त्या पद्धतीने बोलत. म्हणून यानंतरची विषय पत्रिका ही मराठीत आली पाहिजे, हे छोटासा आग्रह एका सिडको सारख्या छोट्या मंडळामध्ये मी मांडला आणि त्याचा अंमलबजावणी झाली.
आता मी काही मोठं काम केलंय का? हे तर प्रत्येक ठिकाणी तेच घडतंय. आपण किती जरी मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा दिला असं जरी म्हणलो, परंतु त्या दर्जा दिल्यानंतर सुद्धा त्या दर्जावर भाषण करणारे लोक हे इंग्लिशमध्ये करतात. मग नेमकं आपण मिळवलंय का हे आपल्याला कळतं का नाही कळत, हेच आपल्याला संभ्रम निर्माण होतं. म्हणून मी साहित्यिकांना सुद्धा सांगेल की तुमचं एक वेगळं विश्व आहे. एखादा तपस्वी एखादा तपश्चर्या करतो, त्यांनी म्हणतो मी बारा वर्षाचा तप केलाय, अकरा वर्षाचा तप केलाय, वीस वर्षाचा तप केलाय. साहित्यिकाला सुद्धा मी त्या तपामध्ये काउंट करणारा माणूस आहे. त्यांनी केलेल्या तपामुळे ही साहित्य निर्मिती झाली असं मानणाऱ्यापैकी मी आहे. त्यांनी जर त्याचं सर्वस्व, कधी कधी आपण पाहतो साहित्यिकाला काही लोक म्हणतात की नाही याला काही वेळ नाही, उद्योग नाहीये, हा माणूस आपल्या आपल्या विश्वासात रमलेला असतो, ना घर पाहतो ना संसार पाहतो ना जग पाहतोय. त्याचं जे साहित्य निर्माण करायचंय किंवा त्याला जे काही बोलायचं असतं, मांडायचं असतं, त्याच्यामध्ये तो मग्न असतो. अरे हे पण एक तपश्चर्या आहे. हे सर्वसामान्य माणसाला जमत नाही, तो तो साहित्यिक निर्माण करतो, त्याचं खरं तर कौतुक झालं पाहिजे, ते कुठेतरी अप्रिशिएट केलं पाहिजे. आणि सरकार काही करत नाही असं असं नाहीये ठोले साहेब. आता सरकार आता ज्या खात्याचे मंत्री आहेत त्यांनी आताच घोषणा केली, आप पुढचं साहित्य संमेलन वीस एकवीस तारीख काहीतरी सांगितली. आता साहित्य संमेलनाची दिंडी पहिली पायी जायची, आता ती ट्रेननी दिल्लीकडे चालली, हे काही कमी नाहीये. बाराशे लोक तुम्ही दिल्लीला चाललात, हेही काही कमी नाही. परंतु खऱ्या अर्थानं या गोष्टीवर गांभीर्यानं पाहणं सुद्धा गरजेचं आहे. दरवेळेला आपण या संमेलनाकडे पाहताना आपली दृष्टिकोन जो आहे तो जो काही कमकुवतपणा जो आहे तोच दर दर वेळेला समोर येतो. कौतिकरावांनी जे सांगितलं, ज्येष्ठ साहित्यिक आहे त्यांनी सांगितलं, त्या साहित्य संमेलनाला मिळालेला फंड किती, त्या फंडानुसार जाणारे माणसं किती, हे सगळं चित्र जे आहे मला वाटतं काही काळानंतर मग आता हे साहित्याची निर्मिती तर सोडा, साहित्यिकच निर्माण होतील की नाही यावर सुद्धा शंका आहे. म्हणून आज विजयरावांनी जे काही संमेलन आज या ठिकाणी घेतलंय, वेगवेगळे लोक क्षेत्रातले लोक आलेले आहेत, अनेकाचे मान्यवर लोक आलेले आहेत, आपापल्या परीने योगदान देण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वजण करता, याचं अभिनंदन केलं पाहिजे. प्रत्येक जण आपापल्या भाषेमध्ये आपापल्या आपल्या ठिकाणी आपल्या कुवतीनुसार ही साहित्य निर्मिती करायचा प्रयत्न करतोय, याचं अभिनंदन केलं पाहिजे. कोणी कवी एखादा एखादा कविता लिहित असेल, छोटीशी चार लाईनची कविता सुद्धा तेच सांगून जाते, जी चार पॅरेग्राफची कविता असते ना त्याचा सारांश आणि चार लाईनच्या कवितेचा सारांश मला वाटतं तेवढाच एखादा समर्थ कवी चार लाईनीमध्ये सांगून जातो. कधी कधी आपण पाहतो एखाद्या गोष्टीची राजकारणामध्ये असेल तर साहित्य कोणत्याही क्षेत्रात असेल, एखादी टॅगलाईन ज्याला आपण म्हणतो, एखादी टॅगलाईन या पूर्ण त्या पक्षाचा असेल किंवा त्या संमेलनाचा असेल किंवा कोणत्याही क्षेत्राचा असेल, ती टॅगलाईन त्या त्याच्यावर त्याचं भविष्य ठरत असतं, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. म्हणून ही निर्मिती करताना तुमचं असलेलं योगदान, मला या ठिकाणी जास्त बोलायचं नव्हतं, परंतु उगाच आपणच साहित्यिक झाल्यासारखं त्या लोकांना वाटावं म्हणून मी बोललो, इतकं काही सिरियस तुम्ही घेऊ नका. विजयरावांनी माझ्याकडे पत्रिका दिली, पाहिलं तर त्याच्या माझ्या माझ्या नावासमोर पंचवीस मिनिटं लिहिलेलं होतं. पंचवीस मिनिटं म्हणलं, हे पंचवीस मिनिटं जर मी बोलत बसलो तर काय बोलावं हे माझंच मला कळालं नाही, मागचं काय बोललो आणि पुढं काय बोलायचंय. नंतर पाहिलं चार नावं खाली आहेत, सगळ्याची मिळून पंचवीस मिनिटं आहे असा त्याचा अर्थ आहे, असं मी मनाशी खुणगाठ बांधली आणि मला आता थोडक्यातच बोललो पाहिजे असं एक मनोमन ठरवून घेतलं. जेवढं बोलल तेवढं सब बोलू आणि नंतर विजयराव सगळा कार्यक्रम पुढे नेणारच आहे. परंतु पुन्हा एकदा तुम्ही आलेल्या सर्व साहित्यिकांचे मनापासून एक या शहराचा पालकमंत्री म्हणून मी स्वागत करतो. भविष्यामध्ये एक तुम्ही आम्ही काही असो, एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आपण व्यक्तिमत्व सर्व आहोत. प्रत्येकाने वेगवेगळ्या संकटावर मात करून या स्टेपवर तुम्ही आलेला आहात, तसेच आम्ही आलेलो आहोत. म्हणून तुमची व्यथा असेल का आमची व्यथा असेल याच्यामध्ये जास्त फरक आहे असं समजायचं काही कारण नाही. आणि राजकारणाबद्दल तुमच्याकडे तुमचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, स्वतःचं भलं करण्यासाठीच राजकारणामध्ये जातात असंही गैरसमज करून घेऊ नका. काय राजकारणामध्ये असे अनेक चांगले लोक पण आहेत की ज्यांचं आपण नाव घेऊ शकतो. म्हणून अशी मिसळ त्याच्यामध्ये एकदम करू नका. आम्हालाही थोडासा दर्जा काही का असताना चांगल्यापणाचा द्या, नसता अरे उगाच राजकारणात गेलो, कौतिकराव किती आपल्यावर बोलले असं काही होतं कामा नये. थोडंसं त्याचा सॉफ्ट करणं आमच्या बाबतीत असू द्यावा. तुम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या वेळेला तुम्ही आम्हाला आवाज द्याल त्या टायमाला निश्चितच आम्ही तुमच्यासोबत राहू, एवढं या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा आपलं स्वागत मनापासून स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद शिरसाट साहेब, आपण आलात, वेळ दिली. खरं म्हणजे.